Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
हेमंत ढोमे दिग्दर्शित झिम्मा 2 या चित्रपटाला प्रेक्षकांचा प्रचंड प्रतिसाद लाभला. या चित्रपटाच्या कथानकाने आणि कलाकारांच्या उत्कृष्ट अभिनयाने प्रेक्षकांची मने जिंकली आहेत. 50 दिवसानंतरही चित्रपटगृहात झिम्मा 2 हाऊसफुल चालतोय. प्रत्येकाला आपलासं वाटणाऱ्या या चित्रपटाने चित्रपटगृहात यशस्वी अर्धशतक पूर्ण केलं. कलर येल्लो प्रोडक्शनच्या सहकार्याने जिओ स्टुडिओज प्रस्तुत चलचित्र मंडळी निर्मित ज्योती देशपांडे, आनंद एल राय आणि क्षिती जोग निर्मित या चित्रपटात सुहास जोशी, निर्मिती सावंत, सुचित्रा बांदेकर, क्षिती जोग, सायली संजीव, रिंकू राजगुरू, शिवानी सुर्वे आणि सिद्धार्थ चांदेकर यांच्या प्रमुख भूमिका आहेत. बाईपण भारी देवानंतर जिओ स्टुडिओचा हा 2023 मधील दुसरा यशस्वी मराठी चित्रपट आहे. झिम्मा 2ला मिळालेल्या प्रेमाबद्दल दिग्दर्शक हेमंत ढोमे म्हणतात, झिम्मा 2चा हा प्रवास एखाद्या जादूपेक्षा कमी नव्हता. प्रेक्षकांना प्रत्येक पात्राशी जोडण्याचा आणि ही कथा सगळ्यांना आपलीशी वाटावी हा आमचा प्रयत्न यशस्वी ठरला. आज 50 दिवसांचा गाठलेला टप्पा आणि त्याच्या उत्सवाचा दिवस आहे. हा उत्सव केवळ झिम्मा 2चा नसून आपल्या सर्वांचा आहे. प्रेक्षकांकडून मिळालेल्या प्रेमासाठी आणि पाठिंब्यासाठी झिम्मा 2ची संपूर्ण टीम मनापासून आभारी आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.